नमस्कार, आज आपण पाबळ येथे आलेलो आहोत आणि ढोलकी सम्राज्ञी शिवकन्या बडे यांची मुलाखत आपल्याला घ्यायची आहे. ढोलकी वाद्य ते चांगल्या रीतीनं वाजवतात, ते त्यांचा तमाशाचा फड पण चांगल्या रीतीनं सांभाळतात. नमस्कार मॅडम, तमाशाचा फडाची सुरुवात तुम्ही कधी केली?
नमस्कार.
तुमचे वडील पण तमाशा सम्राट होते, त्यांनी ही धुरा तुमच्या हातावर कधीपासून दिली?
मी <clears throat> मी लहान होते, म्हणजे पाच वर्षाच्या असल्यापासून मी ढोलकी फडत म्हणजे ढोलकी तर वाजवते, पण त्याच्या अगोदरपासून एकोणीसशे साठ पासून तमाशा आमचा चालू आहे. म्हणजे आजोबांचा पूर्वी, म्हणजे माझी पाचवी पिढी आहे. पूर्वी तमाशा असायचे असे टेंब्यावरले, चौली पावलीवरले, तेव्हापासून तमाशे चालू होते. पण जे मोठा तमाशा चालू केला तंबूचा, गाड्यांचा, तर ते एकोणीसशे साठ पासून चालू झालेला आहे.
हो, तुमच्याकडे ही जी धुरा दिली तुमच्या वडिलांनी, तुमचे इतर भाऊ पण आहे, बहिणी पण आहेत, अशा रीतीने आपण पाहतो की ही धुरा तुमच्याकडे देण्यामागचं काय कारण होतं?
हो, कारण म्हणजे असं होते की बाबा सांभाळण्याची ताकद ज्या व्यक्तीकडे असती, म्हणजे माणसं सांभाळण्याची ताकद ज्या व्यक्तीकडे असती, माणूस त्या व्यक्तीकडेच सगळं.
हा,
म्हणजे माझा स्वभाव आजोबांसारखाच थोडा थोडा म्हणजे आहे.
हम्म
कारण आजोबांना कसं होतं की आजोबांचा अतिशय शांत स्वभाव, कोणाला न बोलणे, न चालणे, तमाशाशी तमाशा करणे, कलेशी जास्ती प्रेम असणे, हे आजोबांचं ध्येय होतं.
हो
आणि आजोबांना आवड होती की तमाशा माझ्या नातीनी तरी सांभाळावा, मुलांनी तरी सांभाळावा, मुलींनी तरी सांभाळावा.
हम्म
पण आई सांभाळत होती. पण आई माझी आजी दोन हजार सोळाला वारल्यापासून आई माझी घरी आहे. माझी आई लावणी सम्राज्ञी नंदाराणी नगरकर.
हो.
हो
मग आमच्या प्रेक्षकांना एक तुमची ढोलकी वाजून आहे ना, पाखरा आजाद केलं तुला, हे गाणं एकदा तुम्ही सादर करा, एक दोन मिनिटं फक्त. मॅडम, आजचा जो तमाशा आहे जो आहे तो ऑर्केस्ट्रा टाईप होत चाललेला आहे आणि पूर्वीचा जो तमाशा आहे तो ढोलकी, एक ताशा किंवा जे जे पारंपरिक वाद्य होते,
हो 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 वाद्य होतं, हाताने वाजवायचं वाद्य.
काय हा बदल कशामुळे झाला असं?
आता तमाशा सगळा मोबाईल वर चाललेला आहे. आता जमाना फास्ट निघलेला आहे, लोकांना आता रेकॉर्ड गाणे लागतात, लाईव्ह गाणे नको म्हणतात.
हम्म हम्म. हा.
पूर्वी कसं होतं, रेकॉर्ड एक नाही वाजलं पाहिजे, तोंडाने बेसुरी म्हणा पण तोंडाने म्हणा.
हम्म
आता तसं नाही म्हणते, ते लाव पाखरा, ए लाव ते झापूक झुपूक, असं विषय.
हम्म. म्हणजे सगळा काळ बदललेला आहे, त्याच्यानुसार तुमच्या मागण्या पण बदललेल्या आहेत.
काळ बदलत चाललाय. बरोबर आहे.
एक सांगा की लावणी आधी का तमाशा आधी?
लावणी नाही, तमाशा अगोदर, मग लावणी पट्टे बापूरावनी जे त्यांची मंडळी होत्या त्यांना घेऊन लावणी सादर केली आणि नंतर मग लावणी येत गेली तमाशात.
हम्म हम्म
म्हणजे तमाशातच लावणी वाजलेली.
हम्म
तमाशाचं आणि लावणीचं नातं म्हणजे माई लेकराचं नातं आहे.
हम्म.
लावणी कुठं सेपरेट नाचली नाही, कुठं सेपरेट झाली नाही.
हा.
आता नंतर लोकांनी काय लावणी शो काढले, कोण डीजे शो काढतं, कोण काय, आता ते नंतर विषय झाला. पण लावणी आणि तमाशा हे माई लेकराचं नातं आहे.
हम्म. म्हणजे लावणी मुळात तमाशा आहे किंवा तमाशा मुळेच लावणी?
लावणीमुळं तमाशामुळं लावणी ध्यानात ठेवा.
हा हो.
तमाशा जे आहे, तमाशा म्हणजे फड, हे तमाशातच लावण्या व्हायच्या पूर्वी.
हो हा. हो हो.
म्हणजे ते कसं व्हायचं, थोडी बतावणी व्हायची, थोडं वग व्हायचं की लावणी.
हा.
पूर्वी असं नव्हतं की रंगबाजी वेगळी आणि वगनाट्य वेगळे, असं नव्हतं.
हम्म.
दोन तीन लावण्या झाल्या की लगी बतावणी. बतावणी म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाची बतावणी असायच्या, त्याच्यात मान्य असायच्या. आता तसं राहिलेलं नाही, आता डायरेक्टच लावणी, बतावणीच राहिली नाही.
जे पवाडे असायचे लावणी आपल्या तमाशामध्ये, बतावणे असायच्या, चुटकुले असायचे, ते थोडे कुठेतरी नाहीसे होत चाललेत का?
हो, नाहीशे म्हणजे बऱ्यापैकी नाहीशे होत चालले.
हो का?
लोक गणगवळण यात्रा कमिटीत काय म्हणते, हो ते जरा पहिलं गणगवळण कमी करा बरं का, गाणे चालू करा पटकन.
रंगबाजी, हा, म्हणजे सगळा झप्पू झप्पू जमाना आला.
हा, झापूक झुपूक जमाना झालेला आहे.
आता तमाशाचं हे स्वरूप बदलत असल्यामुळे तमाशा कलावंतांवर, तमाशा मालकांवर त्याचा काय परिणाम होईल का?
परिणाम म्हणजे आता तमाशे बंदच पडत चाललेत.
हम्म.
आता अवघे सहा तमाशे राहिलेत सात महिन्याचे.
हा हा.
पूर्वी पंचवीस तीस तमाशे होते, आता सातच तमाशे राहिले मोठाले तमाशे, म्हणजे सात महिने फिरणारे, सगळे बंद होत चाललेत आता.
हा. हा. तमाशाचं हे जे काय बदल बदलत चाललेलं आहे, पण सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे ना, असं पण तुम्हाला वाटतं?
सरकारने उभं केलं पाहिजे आता तमाशा लोक, तमाशा फड मालकांना उभं केलं पाहिजे. जे कलावंत आहेत, आता तुम्ही मला सांगा बँडचा विषय, डीजे आल्यापासून बँड बंद झाली, ते कलाकार होते का नाही? दहा पंधरा कलाकार होते का नाही?
होत.
मरायला लागले का नाही उपाशी एका डीजे मुळे? म्हणजे मग काहीतरी आता समजा शासनाने पगार वगैरे त्यांना चालू करून दिला, पण जे त्यांच्यातला माणूस कलाकार आहे तो मरत चालला ना.
हम्म. बरोबर.
मरत चालला ना. तो कलावंत मेला नाही पाहिजे. ही लोककला जगली पाहिजे. लोककला ही सगळ्यात मोठी कला आहे.
बर
आता भारुडावाले असतील, जागरण गोंधळावाले असतील, तुम्हाला सांगते बँडवाले असतील, तमाशावाले असतील, तुम्हाला सांगते ते उघडे तमाशावाले असतील, नाचे असतील, हे सगळं संपत चाललंय ना.
हा
घुंगरू हे कोणाच्या पायात दिसत नाही आता.
बरोबर.
पूर्वी वरातीला जरी नाचे नाचायला लागले तर घुंगरं बांधून नाचायचे.
बरोबर.
आता डीजे लागला का चालले आपले ड्रेसवरच नाचत येत.
हम्म बरोबर.
मग हे संपलं नाही पाहिजे, हे चालू पाहिजे.
ही महाराष्ट्राची एक कुठेतरी जिवंत लोककला आहे.
कारण
ही
महाराष्ट्राचीच ओळख आहे ही.
ही खरी महाराष्ट्राची ओळख आहे तमाशा.
हे तमाशा लावणी म्हणजे ही महाराष्ट्राची ओळख आहे.
ती सरकारने जपली पाहिजे आणि तिला अर्थसहाय्य केलं पाहिजे.
अर्थसहाय्य केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, वेगवेगळे मेळावे घेऊन त्यांना उत्तेजित केलं पाहिजे, बा हे करा, आम्ही तुमच्या पाठीमागे.
हम्म
आता ह्यांचं बी मतदान चालत नाही का सरकारला? चालतच ना.
चालतं ना, बरोबर आहे ना.
पण कलावंत जगला तर महाराष्ट्राची शान आहे. तमाशे जर संपले तर संपून सगळं संपुष्टात येणार, तुम्हाला सांगते मी.
हा
आणि पब्लिकला वेगळं वळण लागणार. मोबाईलमुळं तरुण वर्ग बी थरल्या चाललेला आहे.
हो बरोबर.
वेगवेगळे चित्र विचित्र बघून हे बलात्काराचे प्रमाण. आता इथं कसं तीन तास मनोरंजन झालं म्हणजे जाऊन झोपतेत, मोबाईल बघतेत का?
नाही, बरोबर.
नाही बघत. म्हणजे त्या वाईट नजरेकडे पाहण्याचा दृष्टिकोन कमी होत जाईल. तमाशे जर जगले तर ध्यानात घ्या.
बरं, एक असा एक दृष्टिकोन जर तुम्ही ठेवला का ही रांग रांगडी कला आहे तमाशा, ही कुठेतरी जपली पाहिजे, जगली पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं काय करायला पाहिजे
शासनाने मानधन जे आम्हाला चालू होतं पॅकेज, आता थोडंफार वाढून तमाशांना पॅकेज दिले पाहिजे.
हा
तमाशे उभे करा, त्यांना अर्थसहाय्य केलं पाहिजे. जसं तुम्ही आता नाटकांना पैसे देता, पिक्चरला पैसे देता, बरोबर, अनुदान देता, तसं तमाशालाही अनुदान द्या ना.
बर हो, अनुदान देता, बरोबर. ही मागणी तुम्ही अनेक वेळा लावून धरलेली आहे, परंतु मला एक सांगा की तमाशा ही लोककला आज लोप होत चाललेली, तुम्ही पण एक मोठ्या आणि कष्टाने पराकष्टाने प्रयत्न करताय का कुठेतरी तमाशा हा सर्वसामान्यांपर्यंत टिकला पाहिजे, ही कला लोक लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, असं एक आपलं मत आहे.
हो, पोचली पाहिजे.
एक सांगा की आज सध्या जे काय आधुनिकीकरण झालेलं आहे त्याच्यात तमाशा कलावंतांची एक प्रकारे काय म्हणतात ना त्याला एक जिद्द आहे की ते टिकून आहे कुठंतरी, आणि एका साईडला त्यांना उपासमारीची पण वेळ येते.
आता तुम्हाला सांगते मी, तमाशा कसा झालेला आहे. तमाशात बारा पगड जाती आहेत, ध्यानात घ्या, ऐका बरं का.
बरोबर. हा
आमच्या तमाशात पारधी समाजाच्या महिला आहेत, आमच्या तमाशात जय भीम समाजाच्या महिला आहेत, मातंग समाजाच्या महिला आहेत, काही मुसलमान समाजाच्या महिला आहेत.
हम्म हम्म हा
मग तुम्ही मला सांगा, ह्या पोटासाठी आहेत ना, आहेत ना, बारा बोलू ते जर समाज आहे.
न्हावी समाजाच्या आहे का महिला? आहे ना. बघा, म्हणजे सगळं बारा बलदार समाज.
मग तुम्ही मला सांगा, आता पारधी समाज पूर्वी काय करत होता, काय करत होता, काय करत होता?
होय ताई, शिकाऱ्या चोऱ्या मार.
आ शिकारी करायचा, चोऱ्या माऱ्या करायचे. आज ते कष्ट करून जगतात का नाही?
बरोबर.
मग हे किती मोठं काम करतंय तमाशा.
बरोबर.
मग ह्या तमाशा जागला पाहिजे.
नक्कीच. तर अशा रीतीने अ, शिवकन्या बडे मॅडम ज्या लावणी सम्राटने आहे, ढोलकी सम्राटने आहे आणि अविरतपणे ते प्रयत्न करतात की तमाशा हात जगला पाहिजे. आणि खरंच महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्रातील सांस्कृतिक विभाग मंडळाने तमाशा मंडळासाठी अनुदान दिलं पाहिजे, त्यांना लोन दिलं पाहिजे.
हो.
त्यांच्या मागण्या खरंच रास्त आहे. महाराष्ट्राची ओळख ही तमाशा आहे आणि हीच जगली पाहिजे असं शिवकन्या बडे यांचं स्पष्ट मत आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.